लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा सिनेमाची सध्या जोरदार चर्चा चालू आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळत असून सगळ्या प्रेक्षकांना सिनेमा पाहता यावा यासाठी खास सकाळी 6च्या आणि रात्री उशिरा 12 नंतरच्या शोचं देखील आयोजन करण्यात येत आहे. प्रेक्षकांच्या याच प्रेमामुळे छावाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन सुद्धा झपाट्याने वाढत आहे. छावा 14 फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि प्रदर्शित झाल्यावर पहिल्याच दिवशी या सिनेमाने तब्बल 33.1 कोटींची कमाई करत इतिहास रचला. व्हॅलेंटाईन डे दिवशी प्रदर्शित होणाऱ्या सिनेमांमध्ये छावाने आजवर सर्वाधिक कमाई केली आहे. यापूर्वी आलिया भट आणि रणवीर सिंगच्या गली बॉय या चित्रपटाच्या नावावर हा रेकॉर्ड होता. शुक्रवारी पहिल्याच दिवशी अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्यावर शनिवारी छावाने 39.3 कोटींचा गल्ला जमवला. छावा सिनेमाच्या कमाईत तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी मोठी वाढ झाली. या सिनेमाने रविवारी तब्बल 49.3 कोटी कमवले, तर सोमवारी या सिनेमाने 24.1 कोटींचा गल्ला जमवला. यामुळे 4 दिवसांची कमाई 145.53 कोटी असल्याची अधिकृत माहिती मडॉक फिल्म्सने आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केली होती. छावाच्या पाचव्या दिवसाच्या कलेक्शनबद्दल सांगायचं झालं तर मडॉक फिल्म्सने दिलेल्या वृत्तानुसार छावाने मंगळवारी 25.75 कोटींची कमाई केली आहे. त्यामुळे सिनेमाची 5 दिवसांची कमाई 171.28 कोटी एवढी झाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छावाचं बजेट 130 कोटी होतं. त्यामुळे सिनेमाने अवघ्या 4 दिवसातच आपलं बजेट वसूल केल्याची माहिती समोर आली आहे. छावामध्ये विकी कौशलसह रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, आशुतोष राणा, विनीत सिंग, दिव्या दत्ता, डायना पेंटी, संतोष जुवेकर अशा अनेक कलाकारांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर मंडळी, तुम्ही छावा चित्रपट पाहिलात का? आणि जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला छावा चित्रपट कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.